हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता मी आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू वर्षा, मास आषाढ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची द्वादशी तिथी आहे. रात्री आठ वाजून पंचेचाळीस मिनिटानंतर प्रदोष तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे ज्येष्ठा नक्षत्र आहे. उत्तर रात्री तीन वाजून पंचवीस मिनिटानंतर मूळ नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शुक्ल योग आहे. सकाळी सहा वाजून तेरा मिनिटानंतर ब्रह्मा योगाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री चार वाजून चव्वेचाळीस मिनिटानंतर ऐंद्र योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो भवकरण आहे. सकाळी नऊ वाजून एक मिनिटांपासून बालवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री आठ वाजून पंचेचाळीस मिनिटानंतर कौलव करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून बारा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून अठरा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो रात्नय प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावती षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू आषाढ मासे शुक्ल पक्षे गुरुवार वासरे ज्येष्ठा नक्षत्रे शुक्ल योगे बहुकर्णे द्वादशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मिकडप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सहा वाजून तेरा मिनिटांपर्यंत आहे आणि मुंबई भागातील सूर्योदय हा सहा वाजून बारा मिनिटांनी आहे. तेव्हा जर आपण सूर्याला अर्घ देत असाल तर हा संकल्प आपल्याला उपयोगात आणता येणार नाही. यासाठी आपल्याला वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यावा लागेल किंवा मग आपण एवढासा बदल करायचा आहे, शुक्ल योगाच्या ठिकाणी ब्रह्मा योग असा उच्चार करायचा आहे आणि आहे तोच संकल्प सुरू राहणार आहे. हा बदल केवळ सकाळी नऊ वाजेपर्यंतच चालणार आहे. त्यानंतर मात्र आपल्याला परत संकल्प तयार करावा लागेल, सोडावा लागेल. आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा जी आहे ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुलभ सुलभ होईल मित्रांनो, हे लक्षात घ्या. मुहूर्त विभागामध्ये पाहूया मित्रांनो. आता धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकोणावीस, एकवीस, बावीस, तेवीस, सव्वीस, सत्तावीस आणि एकतीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक एकोणावीस आणि बावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक बावीस, तेवीस, पंचवीस, सत्तावीस आणि एकतीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक बावीस, अठ्ठावीस ऑगस्ट दिनांक एक. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकोणावीस, एकवीस, सव्वीस, अठ्ठावीस, एकतीस आणि ऑगस्ट दिनांक एक. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रा. यात उपनयन करण्यासाठी, विवाह करण्यासाठी तसेच वास्तुशांती व भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी एकही मुहूर्त दिलेले नाहीत मित्रांनो. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर केवळ शिवलिंगाची करू शकता आपण. घरी आपल्या देवघरात करणे थोडेसे अवघड आहे, नियम कडक आहेत, ते जर आपल्याला पाळता येत असेल तरच आपण आपल्या देवघरात शिवलिंगाची गरज असता प्राणप्रतिष्ठा करावी, अन्यथा मंदिरात आपण करू शकता पंडिताच्या माध्यमातून विधिवत मित्रांनो. यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकवीस, बावीस, सव्वीस, अठ्ठावीस, एकतीस ऑगस्ट दिनांक एक. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेमध्ये वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडायचा आहे. आणि मुहूर्तच आपल्याला मिळत नसेल तर मात्र आपण स्वतःहून किंवा पुरोहितांच्या मदतीने स्वतंत्र नवीन मुहूर्त निर्माण करू नका अशी माझी आपणास विनंती आहे मित्रांनो. कारण तो मुहूर्त मुहूर्त नसतो, ती फक्त वेळ मारून नेलेली असते आणि पुरोहितांच्या जास्तीत जास्त फायद्याची असते, आपल्याला ती काहीच फायद्याची नसते, एवढे लक्षात घ्या मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो वर्ज दिवस आहे, कारण ज्येष्ठ नक्षत्र आहे. दिनविशेष मित्रांनो वामन पूजन आहे. आपल्याजवळ जर भगवान विष्णूच्या वामन अवताराचा फोटो असेल तर त्या फोटोचे पंचोपचार पूजन आपण करायचे आहे आणि त्यांचा मंत्र जप या ठिकाणी मी देत आहे. तो मंत्र जप आपण किमान दहा मिनिटे जप करायचा आहे माळेविना. ओम विक्रमाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो वामन प्रचोदयात्. हा मंत्र आपण दहा मिनिटे जप करायचा आहे. यानंतर दुसरी अशी विशेष सेवा आहे मित्रांनो, गोपद्म व्रतारंभ. हा गोपद्म व्रताचा जो आरंभ उद्यापासून होत आहे मित्रांनो, क्षमा करा आजपासून, तो एकतर आपल्याला देवघरामध्ये जागा असेल तर तेहतीस गोपद्म काढायचे. किती? एकूण तेहतीस ना बत्तीस ना चौतीस. आणि जर देवघरामध्ये जर जागा नसेल तर तुळशी वृंदावनाजवळ आपण हे गोपद गोपद्म काढायचे. येथेही आपल्याला जागा असेल तरच आपण काढावा, अन्यथा या भानगडीत पडू नये असे माझे स्पष्ट मत आहे. आणि जर आपण काढण्याचा प्रयत्न केला आणि ते जर आपल्या पायाखाली गोपद्म आले तर आपल्याला फायद्याऐवजी आपलं नुकसान होऊ शकतं, आपल्याला दोष लागू शकतो. शिवाय खंडित एकदा व्रत सुरू केला आणि परत ते खंडित याचाही दोष आपल्याला लागू शकतो मित्रांनो. तेव्हा जागेचा विचार करूनच या दोन गोष्टी आपल्याला करायच्या आहेत मित्रांनो. वामन अवताराचा जो फोटो आहे हा आपल्याला दरवर्षी लागणार आहे, त्यांच्या वामन जयंतीला सुद्धा लागणार आहे. तेव्हा हा फोटो आपण लॅमिनेशन करून आपल्या संग्रहामध्ये ठेवायचा आहे मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहुकाल मित्रांनो दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये जर आपल्याला महत्वाची कामे करायची असतील तर इतर वेळेमध्ये करा, या वेळेत करू नका, कारण ते राहूच्या प्रभावाखाली येणार आहेत आणि त्यात शक्यता आहे आपल्याला अपयश प्राप्त होण्याची. म्हणून आपण इतर वेळेत ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, होऊ शकते आपल्याला त्यात यश प्राप्त होईल. प्रमुख वक्री ग्रहामध्ये शनी सध्या वक्री आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, याच ठिकाणी मी आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ समाप्त करीत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेव.